महाशिवरात्रीनिमित्त कल्याण इष्टके यांचा रामेश्वर मंदिरात सपत्नीक महाअभिषेक. महाशिवरात्रीनिमित्त गंगापूर तालुक्यातील कायगाव येथील रामेश्वर मंदिर येथे शिवमंदिरात श्री कल्याण इष्टके यांनी गुरु यांच्या उपस्थितीत महाशिवरात्रीनिमित्त मनोभावे भक्तिमय वातावरणात महाअभिषेक पूर्ण केला. यावेळी सोबत रामेश्वर मंदिर संस्थानचे अध्यक्ष संतोष बिरुटे, उपाध्यक्ष दादासाहेब भोगे, अनिल बिरुटे, बाळू चित्ते, नानासाहेब सोनवणे, शिवाजी इष्टके, बाबा पाटील गायकवाड, सोमनाथ पाटील गायकवाड, रामभाऊ मस्के, जगन्नाथ इष्टके, S P Gaikwad sir, Bandu Guru Pujari Rameshwar मंदिर व चंद्रशेखर भिडे गुरुजी यांनी अभिषेक केला. तसेच प्रसिद्ध हास्य सम्राट सिने अभिनेते विनोद बागुल सह गंगापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक, गीतकार, संगीतकार, कथा पटकथा लेखक तथा पत्रकार कल्याण संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव योगेश तुळशीराम मोरे उपस्थित होते. Hindustan KESARI Express News साठी अलकनंदा मोरे, छत्रपती संभाजीनगर.